श्री गजानन महाराज संस्थानमध्ये आजपासून श्रीराम नवमी उत्सवास प्रारंभ. लाखो भाविक भक्तांचे दैवत असलेल्या विदर्भ पंढरी शेगावच्या श्री संत गजानन महाराज मंदिरामध्ये सालबादाप्रमाणे यंदाही श्रीरामनवमी उत्सव मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात येत आहे. या उत्सवानिमित्त शेगाव येथील श्री संत गजानन महाराज संस्थानमध्ये आज नऊ एप्रिल चैत्र शुक्ल एक मंगळवारपासून विविध धार्मिक कार्यक्रमास प्रारंभ झाला आहे. उत्सवानिमित्त श्री संत गजानन महाराज मंदिरमध्ये आजपासून सकाळी सहा ते सहा वाजून पंचेचाळीस मिनिटापर्यंत काकडा, सकाळी सात ते पंधरा ते नऊ वाजून पंधरा मिनिटापर्यंत भजन, दुपारी चार ते पाच वाजेपर्यंत प्रवचन, सायंकाळी पाच वाजून पंधरा मिनिटं ते सहा वाजेपर्यंत हरिपारायण, सायंकाळी पाच वाजून पंधरा ते सहा वाजेपर्यंत हरिपाठ, रात्री आठ ते दहा महाराष्ट्रातील विविध नामवंत कीर्तनकार महाराजांचे कीर्तन असे धार्मिक कार्यक्रम दररोज सतरा एप्रिलपर्यंत पार पडतील. अठरा एप्रिल रोजी मिती चैत्र शुक्ल दहा गुरुवारला हबप श्रीराम बुवा ठाकूर मुक्काम परभणी यांचे सकाळी सहा ते सात काल्याचे कीर्तन आणि नंतर दहीहंडी गोपाळकाला होईल आणि या उत्सवाची यशस्वीपणे सांगता करण्यात येईल.